मला एकदम, आणि ती तुमच्यासोबत शेअर करा म्हटलं. एकदम अशी म्हणजे आठवण आहे ना ती लहानपणीची, लहान म्हणजे पाचवी सहावीला असतानाची आठवण आहे ती, आणि मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच तुमच्यासोबत बी असंच झालं आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज मस्तपैकी म्हटलं इकडं घराच्या पाठीमागं गव्हाच्या शेताच्या जवळच येऊन बसले. पंजाबी ते पॅन्ट शर्ट नाही घालायचं, पंजाबी. <laughs> माझ्या वडिलांनी मला पंजाबी ड्रेस घालून दिला नाही. आता सुनायच्या राज्यात सगळंच चालत आहे म्हणा, आता तो सुना घाली त्यात, आता तो सुना घाली त्यात. माझे वडील आता नाही राहिलेले, 3 वर्ष झालं गेलेले. पण माझे वडील लई धाक लावायची आणि संध्याकाळी येणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज निवांत बसले आज घराच्या पाठीमागं येऊन. गव्हाची शेती हिरवी हिरवी गार आहे पाठीमागं माझ्या. आणि तर एक आठवण शेअर करायची मला तुमच्यासोबत. आणि आज म्हणजे कालच झाली महाशिवरात्रीचा उपवास झाला काल, पण आज ना महाशिवरात्रीची जत्रा असती माझ्या माहेराकडं. आणि म्हणजे खूप मोठं असं हरिश्चंद्र राजाचं मंदिर आहे तिकडं. आणि हरिश्चंद्र राजाचं मंदिर आहे तर तिथं 7 दिवस सप्ताह पण उभा राहतो. 7 दिवस सप्ताह उभा राहतो. तर मग आणि आज काल्याचं कीर्तन राहतं तिथं. आणि आमच्या माहेराच्या जवळ असल्यामुळं काय आहे ना, आम्ही पुरी पुरी लहानपणी पाचवी सहावीला असताना आधीच कापूस येचू येचू, उन्हाळ्याच्या अगोदर कापसाचे दिवस असतात का तेव्हाच कापसा येचू येचू पैसे जमा करून ठेवायचे हरिश्चंद्र राजाच्या जत्रासाठी. आणि मग तिथं काय काय घ्यायचं ते असं पुरी पुरी मिळून आधीच ठरवायचो आम्ही. तर मग कसं जायचं, पायी पायी जायचं आपण, लय मजा येईल असे म्हणजे वडी वगळी असं वावरं बिवरं पार करीत करीत पाऊल वाटाने आम्ही पायी पायी जायचो हरिश्चंद्र राजाला. तर 4-5 पोरी 5-6 पोरी मिळून जायचो असं. आमचे मायबाप काय आहे ना, पहिले कारखान्याला जायचे, आम्ही घरी असायचो. मग कारखान्याला गेलेले असायचे तर आम्ही आमचं कापसं येचून पैसे करून ठेवायचो जत्रेला. तर जत्रात गेल्या मग काय घ्यायचं काय ठेवायचं सगळं ते. आणि मग पहाटपासून सकाळी सकाळी उठायचं, पहाटच उठायचं, चपात्या वगैरे करायच्या, सुकी भाजी करायची घेवायला संग, आणि भाकरी बांधून पिशवीत घ्यायच्या. तर जायचं मग कुठंतरी झाडाखाली मस्त बसून खायच्या. मग तिथं काल्याचा प्रसाद बी असायचा बरं का, पण हा पोरींचा नाद. तर मग खायच्या बिच्या मग आंब्याच्या झाडाखाली बसून खायचं मस्तपैकी. मग तिथं जत्रेत काय घ्यायचं काय नाही, जायचं घ्यायचं. आणि तिथं हरिश्चंद्र राजाच्या मंदिराच्या पाठीमागं एक शेत असायचं बरं का, त्या शेतातली माती बी भरून आणायचं होतं. ती माती डोकं धुवायला, ते डोकं निघत आहे म्हणायचं त्या मातीनी. आणि ती मातीसुद्धा आम्ही डोके धुवायचो मातीनी. खरंच बरं का, ते म्हणायचे मातीने निघतं डोकं. आणि माती काळी माती भरून आणायची हरिश्चंद्र राजाच्या तिकडची, त्याने डोके निघत्या म्हणायचं.
जत्रातून आणला बाई एकदा मी 5 पदरी हार गळ्यातला, त्याच्यावर कानातले होते, हातातलं ब्रेसलेट होतं. घेतला ना बाई पैसे करून करून 80 का 90 रुपयाचा होता तो घेतला, पैसे जमा करून करून हार. माझे वडील बाई तो घालूनच देत नव्हते हार, म्हणायचे कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधल्यावानी नाही घालायचा तो हार. मग मी कधी कधी चोरून घालायची. तर माझे वडील कधी मला असं डोकं विचरायचं नाही, असं फुगे पाडू पाडू डोकं नाही विचरायचं. आणि केस असे पुढचे पुढचे केस कापायचे का, पुढचे पुढचे केस कापायचे का, ते कधी कापून नाही द्यायचे. आणि शेंडे असे ह्या आम्ही पुरी पुरी ना असे हे केसाचे शेंडे कापायचो ना, तर ते बी नाही कापून द्यायचे. असायचा बरं का, माझे वडील लईच धाक लावायचे, हे करायचं नाही, ते करायचं नाही, पंजाबी ड्रेस घालायचा नाही, पंजाबी ड्रेस घालायचे नाही म्हणायचे. आपण डोकं आरसा बघायचं नाही, आरशात बघायचं नाही. खरंच हरिश्चंद्र राजाची जत्रा आहेत, आज मला आठवण आली. माझे वडील कारखान्याला नव्हते जात ना ऊस तोडायला, जात होता माझा भाऊ आणि माझी आई. माझे वडील, मी, माझा छोटा भाऊ राहायचो आम्ही घरी. तर मग हरिश्चंद्र राजाच्या जत्राला जायची मी, माझ्या छोट्या भावाला घेऊन जायची, ते उभी यायचा. लई बाई लहानपणीचं खरंच लई छान असते नाही का, लई माणसाला लई लहानपणीच्या आठवणी किती छान असतात बरं का, नाही का हो? तुमच्यासोबत बी असे प्रसंग घडलेले आहेत का काही? किती चांगलं असतं लहानपणीचे आठवणी, सांगन तेवढ्या कमीच.